शेतकऱ्याच्या शेतातून एक वेगळीच विचित्र घटना सध्या समोर येत आहे. पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या शेतात आकाशातून अशी काही वस्तू पडली की जी पाहून संपूर्ण गाव घाबरला. एक शेतकरी दुपारी शेतात काम करत होता, पण अचानक आकाशातून त्याच्या शेतात एक विचित्र वस्तू पडली. आता ती वस्तू काय होती ते पहा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी घाबरला, पण धाडस करून त्याने त्या वस्तूला जेव्हा हात लावला त्यानंतर जे काही झालं ते पाहून अक्षरशः सगळे गावकरी पळून गेले. ही बातमी इतकी भयंकर पसरली की पंधरा मिनिटात अख्ख्या जिल्ह्यातले सगळे अधिकारी आले, पोलीस आले, तलाठी, ग्रामसेवक, तहसीलदार, कलेक्टर देखील शेतात हजर झाले. एक वस्तू जी पाहून डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. पडलेली वस्तू पाहण्यासाठी अख्ख्या जिल्ह्यातले अधिकारी येऊन थांबले. एक लहान वस्तू, त्यातून विचित्र प्रकाश पडला होता, जो प्रकाश पाहून सगळे गावकरी पळालच होते. पण दोन मिनिटांनंतर जेव्हा या वस्तूतून एक आवाज आला, त्या आवाजामुळे अक्षरशः अधिकारी देखील थंड झाले. एक असा आवाज जो अत्यंत कमी होता, पण त्याच्यात असं विचित्र रहस्य होतं की जे पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकवणारं होतं. जेव्हा ही वस्तू तपास करण्यासाठी लॅबमध्ये नेण्यात आली, तिची तपासणी करण्यात आली, तेव्हा जे उघड झालं ती अत्यंत अत्यंत भयंकर अशी घटना होती. एका शेतकऱ्याच्या शेतात आकाशातून ही नेमकी वस्तू काय पडली होती, तिच्या तपासात नेमकं असं काय उघड झालं होतं, त्या वस्तूमध्ये असं काय गुपित होतं की पंधरा मिनिटात अख्ख्या जिल्ह्यातले अधिकारी तिथे आले. त्या वस्तूला शेतकऱ्यांनी सं हात लावल्यानंतर असं काही झालं की ज्यामुळे संपूर्ण गावकरी घाबरून राहिले होते. त्या वस्तूच्या तपासात असं काय सत्य बाहेर आलं की ज्यामुळे संपूर्ण देशात या आश्चर्यकारक वातावरण पसरलं होतं. मग ही घटना तुम्ही आता पहा. पुणे जिल्ह्यातील एका शेतकऱ्याच्या शेतात अचानक ती वस्तू पडली होती आणि ज्यामुळे संपूर्ण गाव घाबरलं होतं. त्या वस्तूला हात लावताच झालं असं की पंधरा मिनिटात स्वतः कलेक्टर, तलाठी, ग्रामसेवक, तहसीलदार आणि सर्व अधिकारी तिथे जमा झाले होते. ही एक घटना पुणे जिल्ह्यातील वनसगाव नावाच्या गावात घडलेली आहे. मग पुढे काय झालं ते पहा. शेतकरी आपापल्या कामात होते. हवेत पक्ष्यांचा किलबिलाट होता. वातावरणात एक मंद शांतता होती. रंगनाथ गावातील एक साधा भोळा आणि कष्टाळू शेतकरी, ज्याच्या शेतात हा प्रकार घडणार होता, त्याच्या शेतात तो प्र शेतात नेहमीप्रमाणे कामाला लागला होता. चाळीशी ओलांडलेला, पण डोळ्यात एक समाधान होतं. त्याचं आयुष्य म्हणजे त्याचे शेत आणि त्याचं कुटुंब. पण त्या दिवशी निसर्गाचे संकेत काहीतरी वेगळेच होते. दुपारची वेळ झाली होती. सूर्य डोक्यावर तळपत होता. नेहमीचा वारा अचानक शांत झाला होता. पक्ष्यांचा आवाज थांबला होता आणि एक विचित्र अशी शांतता पसरली होती. रंगनाथला आजूबाजूला काम करणारे इतर शेतकऱ्यांना काहीतरी वेगळं जाणवत होतं आणि पण अचानक ते घडलं. तो दिवस रंगनाथच्या आयुष्यातला सगळ्यात अविस्मरणीय दिवस होता.
नेहमी कामात व्यस्त असणारा रंगनाथ त्या दिवशी लवकरच शेतात गेला होता. पण त्याला कल्पना नव्हती की आज दुपारी त्याच्या शेतात अशी काही अनोखी वस्तू सापडणार होती की ज्यामुळे रंगनाथ संपूर्ण देशात व्हायरल होणार होता. धाडस करून रंगनाथने त्या वस्तूला हात लावणार होता आणि त्यानंतर जे घडणार होतं ते पाहून सगळंच गाव पाहणार होतं. कलेक्टर त्या ठिकाणी येणार होते. मग कल्पना कोणालाच नव्हती, पण म्हणतात ना, प्रत्येक वादळ जे आहे ते अगदी शांततेने सुरू होतं. पण झालं अगदी तसंच. त्या दिवशी दुपारी आकाशात काहीतरी चमकलं. एखादं विमान, एखादं काहीतरी. कोणाला वाटलं पक्षी आहे, पण तसं काहीच नव्हतं. एक विचित्र बॅटरीसारखी दिसणारी वस्तू हळूहळू फिरत फिरत खाली येत होती. तिचा वेग जास्त नव्हता. सगळ्यांनी वर पाहिलं. अख्खी वस्तू खाली पडण्याचा आवाज अतिमंद येत होता, पण काहीतरी फिरत फिरत खाली येत होतं. तिचा वेग जास्त नव्हता, जणू काहीतरी तिला नियंत्रण करत होतं. कुणीतरी तिकडे रिमोटने नियंत्रण करत होतं असं वाटत होतं. सर्व शेतकऱ्यांनी काम थांबवलं. सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न होता की हे नक्की काय आहे? ती वस्तू रंगाच्या शेताच्या मधोमध येऊन आदळली, पण आदळण्याचा आवाज इतका मोठा नव्हता. दबल्यासारखा आवाज आला आणि जमिनीतून एक विचित्र कंपन जाणवलं. जिथे ती वस्तू पडली तिथे जमीन थोडी थर धसकली. धुळीचा एक लहान लोट वर उडाला. मग नेमकं ती वस्तू काय होती? आकाशातून ती रहस्यमयी गोष्ट काय होती? त्यानंतर असं काय होणार होतं की ज्यामुळे पंधरा मिनिटात सगळ्या जिल्ह्याचे अधिकारी तिथे येणार होते? तपास केल्यानंतर यामध्ये मग काय रहस्य उलगडणार होती ते पहा. ती वस्तू जेव्हा रंगाच्या शेतात धप्प करून पडली तेव्हा लोकांना वाटलं की चला एखादा गा गार असेल किंवा एखादा दगड उडून आला असेल किंवा दुसरं काहीतरी आलं असेल. पण त्यातल्या एका शेतकऱ्याला कल्पना होती की हे काहीतरी विचित्र आहे. शेतात काम करणारे सगळे शेतकरी धावत धावत रंगाच्या शेताकडे आले. सगळ्यांच्या चेहऱ्यावर भीती आणि कुतूहल एकत्र दाटलं होतं. ती वस्तू साधारण एखाद्या मोठ्या बॅटरी एवढी होती, पण तिचा आकार आणि बनावट पूर्णपणे वेगळी होती. त्यावर काहीतरी लिहिलेलं होतं, पण त्यावर काय लिहिलं होतं ती भाषा कोणालाच ओळखता आली नव्हती. सुरुवातीला वाटलं की विमानातून एखादा भाग पडला असेल, पण काही मिनिटं गेली. गर्दी वाढू लागली. गावचे सरपंच, पोलीस पाटील येऊन पोहोचले. सगळेजण अंतर राखून वस्तूकडे पाहत होते आणि तेवढ्यात त्या वस्तूच्या मधोमध एक लाल रंगाचा दिवा लुकलुकायला लागला. तो प्रकाश मंद होता, पण शांत वातावरणात तो थेट काळजाला धडकी भरवणारा होता. तो प्रकाश दिसताच जमलेल्या गर्दीत एकच खळबळ उडाली. अर्धी गर्दी बापरे, यात लाईट आहे असे ओरडत मागं सरकली. आता गर्दी लाईट पाहूनच गायब झाली होती. आता फक्त काही धाडसी तरुण आणि गावचे प्रमुख लोक तिथे थांबले होते. आता त्यांनी त्यांनाही भीती वाटत होती, पण त्यांची खरी परीक्षा पुढे होणार होती, कारण की आता त्यातूनच आवाज येत होता आणि त्या आवाजानंतर तो शेतकरी त्याला हात लावून असं विचित्र घडणार होतं की ज्या ज्यामुळे यापूर्वी असं कधीच घडलं नव्हतं. तिच्यातून प्रकाश काय आला होता? तो प्रकाशामुळे गावकरी का घाबरून पळाले? याबाबत तपास केल्यानंतर पुढे जे सापडणार होतं ते काय आहे आणि संपूर्ण देशाला हादरा बसणार होता. हळूहळू रहस्य उघडत होतं. लाल प्रकाश हळूहळू लुकलुकत होता आणि मग वातावरण गंभीर झालं होतं. जे धाडसी लोक तिथे थांबले होते ते एकमेकांशी कुजबूज करत होते आणि मग त्यांना तो आवाज ऐकू आला किंवा म्हणा तो जाणवून आला.
तो कानांना स्पष्ट येणारा आवाज नव्हता, तर अतिशय मंद खोल गुंजन, जणू काही एखादं मोठं यंत्र दूर कुठेतरी असून त्या आवाजाची कंपनं थेट मग आपल्या छातीत घुसतायत असं त्यांना वाटत होतं. अशी एक विचित्र ताकद होती की अंगावर अक्षरशः काटा आला. मग ती वस्तू काय होती? रात्री उशिरा संरक्षण आणि विज्ञान संशोधकांची एक टीम त्या ठिकाणी दाखल झाली. त्यांच्याकडून अत्याधुनिक उपकरणं होते. त्यांनी संपूर्ण परिसराची पाहणी केली आणि मग अत्यंत काळजीपूर्वक त्या वस्तूची तपासणी सुरू केली. त्यांनी विशिष्ट सूट घालून त्या वस्तूचे नमुने घेतले, त्यांचं त्याचं स्कॅनिंग केलं आणि मध्यरात्रीच्या सुमारास त्या टीमच्या प्रमुखांनी जिल्हा अधिकाऱ्यांसमोर त्याचा रिपोर्ट सांगितला. त्यां त्यातच एक महत्त्वाची गोष्ट लक्षात आली की त्या वस्तूवर लिहिलेला मजकूर हा कोरियन भाषेत होता. म्हणजे जिथे क्लिअर झालं होतं की ती वस्तू कुठल्याही परग्रहाची नव्हती किंवा एलियन नव्हता, तर का कोरियन भाषेत लिहिलेलं ते मजकूर होतं. देशातून इथे काहीतरी आलं असणार, काहीतरी पडलं असणार, त्यांचा प्राथमिक अंदाज होता. पण याची तपासणी करण्यासाठी यंत्र नेमकं काय आहे पाहण्यासाठी त्यांना पुण्याला लॅबला न्यावं लागणार होतं. मग त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना तो रिपोर्ट मागितला. जिल्हाधिकाऱ्यांच्या सहीने तो ते जे यंत्र आहे ते ते त्या ठिकाणी लॅबमध्ये परीक्षणासाठी पाठवण्यात आलं. आता त्याच्यावर प्रचंडपणे तपास सुरू आहे. सगळं गाव हादरलं, संपूर्ण जिल्हा हादरला होता. कलेक्टर त्या ठिकाणी शेतात आलं होतं. मग ती वस्तू नेमकी काय होती, त्याच्यामध्ये काय रहस्य होते, या रहस्याचं उत्तर अजून त्या ठिकाणी समोर आलेलं नाही. पण त्याच्यावर लिहिलेला जी कोरियन भाषा आहे ती तिथे त्या ठिकाणी सगळ्यांना समजली, जेणेकरून ही वस्तू कोरियातूनच आली आहे असावी असा त्यांचा संशय आहे. पण ती कुठलाही बॉम्ब नव्हती, ती कुठलीही विचित्र गोष्ट नव्हती, तर ती काहीतरी एखादे अभ्यासाचं एखादं यंत्र असावं हे देखील त्या ठिकाणी समोर आलेलं आहे. आणि ते कोरियन भाषेत लिहिलं होतं, म्हणजे ते कोरियातील असावे असं पुढे समोर आलेलं आहे. पुढील संशोधन ते करणार आहेत.